त्र्यंबकेश्वर मधील गोदावरी नदीवरील स्लॅब काढण्याच्या कुशावर्ता पासून ते गायत्री मंदिरापर्यंत असलेल्या गंगा पात्रावर असलेल्या सिमेंटचा स्लॅब काढून गोदावरी मोकळी करण्याच्या शासनाच्या निर्णयाचा संपूर्ण त्र्यंबकेश्वर वासियांनी कडाळून विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण गावातील नागरी सिंहस्थ समिती व त्र्यंबकेश्वर पुरोहित संघातर्फे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी अनेकांनी त्या या निर्णयाला कडाडून विरोध केला वेळ प्रसंगी सर्व गाव रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या निर्णयावर उतरले आहे त्याबाबतची चर्चा सिंहस्थ कुंभमेळ्याचे साधू महंतांचे प्रमुख श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्याशी नागरी सिंहस्थ समितीचे पदाधिकारी नगरवासीय व पुरोहित संघाचे पदाधिकारी यांनी भेट घेऊन या निर्णयाबाबत तीव्र नापसंती व्यक्त केली यावेळी गावाला त्रास होत असेल तर या बाबींवर वेगळा पर्याय काढू काही परिषदेचे सर्व साधू महंत महात्मा तुमच्या बरोबर आहेत या सर्व पदाधिकारी यांनी श्री महंत हरिगिरीजी महाराजांना पटवून दिले यावर काहीतरी मार्ग काढू असे आश्वासन महंत हरिगिरी महाराजांनी दिले असल्याचे थेटे यांनी सांगितले नमस्कार मी पुरोहित संघ अध्यक्ष मनोज विनायक थेटे काल आपले कुंभमेळा मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरीजी महाराज पुरी अखाडा परिषदेचे महामंत्री हरिगिरीजी महाराज त्याचप्रमाणे शंकरानंद सरस्वती महाराज त्याप्रमाणे षडदर्शन आखाड्याचे व आखाडा परिषदेचे सर्व सदस्य त्यांनी काल आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेमधील सभागृहामध्ये एक मिटिंग आयोजन केलेलं होते जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्या मिटिंगमध्ये गोदावरी त्र्यंबकेश्वर मधील गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याबाबत जी चर्चा झाली त्यामध्ये जी शासन प्रशासनाने व तिथे जी भूमिका मांडण्यात आली की गोदावरीच्या नदीवरील स्लॅब काढण्यात याबाबत ती चोवीस तास बारा महिने प्रवाहित राहावी याकरता जी चर्चा झाली त्याकरता गावामध्ये त्या विषयाकरता गावा असंतोष निर्माण झाला या अनुषंगाने आम्ही आज सकाळी श्री महंत हरिगिरीजी महाराज यांची भेट घेतली व त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की गावामध्ये त्याबद्दल प्रचंड संतोष निर्माण झाला आहे तरी आपण आखाडा परिषदेच्या वतीने नागरी समितीच्या वतीने व पुरोहित संघाच्या वतीने आम्ही आपण अशी विनंती करतो की सदर्भ गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याऐवजी त्याला काही पर्यायी व्यवस्था निर्माण करता येऊ शकते का असा आपण आमच्याकरता व गावकऱ्यांकरता विचार करावा अशा आम्ही आज त्यांना भेटून सदर्व या विषया करता सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करून आता आमची त्यांची भेट झालेली आहे याबद्दल माझ्याबरोबर सिमस्त कमिटीचे अध्यक्ष सुरेश सात्या गंगापुत्र लक्ष्मीकांत थेटेगिरी जोशी त्रिविक्रम जोशी निषाद चांदवडकर व माजी नगरसेवक बंडू खोडे आम्ही सगळ्यांनी त्यांची भेट घेऊन आता त्यांच्याशी या विषयाबद्दल साधत बाधप चर्चा केलेली आहे व त्यांनी आम्हाला त्याबद्दल संमती दर्शवली व आश्वासन दिलेले की सदर्व या विषया करता ग्रामस्थांना ज याचा त्रास होणार असेल आम्ही या विषयाबद्दल शासनाबरोबर राहणार नाही असं आम्ही त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं काल त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमध्ये आदरणीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आयुक्त गेडम साहेब माननीय जिल्हाधिकारी शर्मासाहेब आणि सर्वच मुख्याधिकारी आणि सर्वच पदाधिकारी निरांजनी आखाडेचे निरंजनी रवींद्रजी पुरी महाराज अखिल भारतीय अध्यक्ष हरिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक शिंस्थ कुंभमेळाच्या माध्यमातून एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं का त्र्यंबकेश्वर कुशावर्तापासून गोदावरी पूर्ण मोकळी करायची म्हणून आणि ज्यावेळेस हा विषय आल्यावर मध्यंतरीच्या काळात नगरपालिकेमध्ये मिटिंग झाली त्यावेळेस नगरपालिकेमध्ये एक गावकऱ्यांना सांगण्यात आलं का आम्ही कुठंही गोदावरीचा पूल मोकळा करणार नाही कारण आपल्याकडं भरपूर वर्षाच्या याच्या मग कालावधीमध्ये यात्रा राहता आपलं महत्त्वाचा रथउत्सव राहतो कार्तिकी पौर्णिमेला आणि त्या रथाला पाच पाच जोड्या लावलेले बैल राहतात उद्या जर रथ निघाला आणि उद्या आप शकुनाने बैल जर आतमध्ये गेले तर त्या त्याची हानी होऊ शकते लोकांची हानी होऊ शकते त्याच्यासाठी हा पूल बंदच राहावा अशी आमची प्रथम तर गावाच्या वतीने मागणी आहे संपूर्ण नगरीच्या वतीनं त्याचबरोबर आज आम्ही पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजजी थेटे लक्ष्मीकांतजी थेटे मी स्वतः मंडू खोड्या असतील गिरीश जोशी असतील संजय कदम असतील कैलास घुले असतील अशा अनेक गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहे त्या सर्वांना आम्ही घेऊन त्या ठिकाणी हरिगिरी महाराजांकडं गेलो आणि हरिगिरी महाराजांना सांगितलं का महाराज आपण या गावचे पालन हार आहात आपण सांगितलं का कुंभमेळ्यात कुठंही कोणत्या घराला किंवा अतिक्रमणाला धक्का लागू देणार नाही आणि मग काल हा विषय त्या ठिकाणी झाला त्यामुळं संपूर्ण त्र्यंबकेश्वर नगरी नाराज झालेली तर महाराजांनी त्याच्यावर एक सांगितलं का याच्यावर आपण काहीतरी पर्याय काढला पाहिजे तर पर्याय काय काढला पाहिजे का गोदावरी बी वाहती राहिली पाहिजे आणि वरती पूल बी त्या गोदावरीवर झाला पाहिजे म्हणजे जेणेकरून कोणाला अडचण होणार नाही यात्रेकरूंना अडचण होणार नाही ज्या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या भक्तांना बी अडचण होणार नाही बघण्यासाठी वरतून येण्या जाण्यासाठी त्या पुलाचा उपयोग होऊ शकतो आणि आपल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामधून गायत्री मंदिरपासून जर यात्रेकरू निघाले तर त्या पुलावरूनच बाहेर निघता जर पूल तोडला तर तो ते लोक कुठून जाणार आणि त्यांच्यासाठी कोणता पूल तयार परत करणार हजारो यात्रेकरू या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येतात म्हणून त्र्यंबकेश्वर नगरीतील संपूर्ण समाज बांधवांचे या ठिकाणी त्या ठिकाणी विरोध आहे आणि मग कुठंतरी एखादा वरतून पूल जरी झाला तरी त्याच्याहूनसुद्धा यात्रेकरू ये करू, करू शकता अशा पद्धतीचा आम्ही आदरणीय हरिगिरीजी महाराज आखाडा परिषद महामंत्री यांच्याकडं विनंती केलेली आहे शक्यतो गंगा स्लॅब काढू नका त्याला आमचा संपूर्ण गावाचा विरोध आहे परिणामी रस्त्यावर उतरावं लागलं तरी संपूर्ण गाव आम्ही रस्त्यावर उतरू बरोबर आहे ना सगळ्यांनी विचार करू सगळे बरोबर आहे ना तर सगळेजण आम्ही रस्त्यावर उतरू आणि ह्या गोष्टीला विरोध करू पण साम जर काही निर्णय होत असेल तर त्यासाठी मोठमोठे महंत लोक आहेत त्यांचा आदर केला पाहिजे कुंभमेळा बी आपला सुरळीत त्र्यंबकेश्वरचा झाला पाहिजे त्यांनीसुद्धा एक मोठी जबाबदारी घेतलेली का आम्ही बाहेर स्नान करू वर्षाची परंपरा असणारीसुद्धा ती परंपरासुद्धा त्यांनी मोडकळी आणली मग काही गोष्टी आपल्याला त्यांच्या ऐकाव्या लागतील ते बी काही गावाच्या दृष्टीने आपल्या ऐकणारे असं संगणमताने हा कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस कसा पार पडल त्याच्यासाठी आम्हाला संपूर्ण गावाला याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि मी तर आता या सगळ्याच्या आदरणीय महामंत्री हरिगिरीजी महाराज यांचे खऱ्या अर्थाने त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीने आभार मानतो का त्यांनी या गोष्टीला ते मार्ग काढतील याची आमच्या संपूर्ण त्र्यंबकवासियांना खात्री आहे हेच या प्रसंगी सांगतो आणि माझे गोदावरी स्लॅब टाकण्याचे मुख्य कारण तत्कालीन शासनानेच अभ्यासपूर्वक केले होते त्र्यंबक शहरात सिंहस्थ कुंभमेळ्यात शाही पर्वणी निघाल्यावर शाही रस्त्याने जात असताना लोक स्लॅबवर उभे राहून शाही मिरवणुकीचा आनंद घेतील हा होय याशिवाय त्र्यंबकेश्वर मंदिरात एवढी गर्दी होत असते की धर्मदर्शन पूर्व गेटने व देणगी बद्दल महा उत्तम महागेटने प्रवेश करून दक्षिण म्हणजे गायत्री गेटने बाहेर पडल्यावर भाविकांनी मुख्य रस्त्यावर कसे यायचे म्हणून स्लॅब टाकला आहे याशिवाय त्र्यंबकेश्वर शहरात पौषवद्य एकादशी अर्थात संत निवृत्तीनाथ यात्रा ओटीची वारी संपूर्ण श्रावण मास व श्रावणातला प्रत्येक सोमवार कार्तिक पौर्णिमा महाशिवरात्र याशिवाय प्रत्येक सणोत्सवाला होणारी प्रचंड गर्दी तसेच आतापर्यंत अनेक सिंहस्थ पार पडलेले आहेत आणि सन दोन हजार पंधरा सोळाचा मागील सिंहस्थ आतापर्यंत निर्विघ्न पार पडलेले आहेत या व्यतिरिक्तच्या काळात व्यावसायिकांना उदरनिर्वाह करता येतो नगर परिषदेने जेव्हा सांगितले तेव्हा हे व्यावसायिक आपले धंदे बंद करतात स्लॅब काढला तर अनेक छोटे व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ येईल चद्रंबा पंडित कबीर न्यूज नेटवर्क त्र्यंबकेश्वर